नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण लक्षात येईल. आत्ता तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही कारणानं तुम्हाला आय बटनमध्ये तो व्हिडिओ उपलब्ध झाला नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तो व्हिडिओ उपलब्ध करून दिलेला आहे. तर मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण वीकली अनालिसिसमध्ये केलेलं आहे, त्यामुळे डायरेक्टली आपण बघणार आहोत की आता सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर सोमवारसाठी जे आपण विश्लेषण केलंय त्यामध्ये वरच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर शेहेचाळीस हजार सातशे अकराची आहे. आपण शेहेचाळीस हजार सातशेची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण कोणती इम्पॉर्टंट लेवल दिलेली आहे तर खालच्या बाजूला आपण डे लो जो होता शुक्रवारी तोच आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली आहे. ही लेवल कोणती आहे शेहेचाळीस हजार तीनशे दहा. आता तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या दोघांमध्ये आपल्याला साधारण चारशे पॉइंटचं अंतर आहे आणि त्याच्यामुळे आपण बरोबर दोनशे पॉइंटवर काय केलं, एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. ही कुठे काढली आहे तर शेहेचाळीस हजार पाचशे दहाच्या आसपास. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वरच्या बाजूला आपण शेहेचाळीस हजार सातशे, खालच्या बाजूला शेहेचाळीस हजार तीनशे अशा दोन इम्पॉर्टंट लेवल ठेवलेल्या आहेत. प्राइस ॲक्शननुसार जर आपण बघायला गेलो तर आपल्याला एक गोष्ट आता इथे लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय झालंय बघा, मार्केटमध्ये सध्या डाऊन ट्रेंड आपल्याला दिसतोच आहे. त्यामध्ये इथे एक आपल्याला स्विंग लो बनलेला होता आणि त्याच्यानंतर आपल्याला एक बाउन्स आला होता. त्यानंतर पुन्हा आपल्याला खाली जात असताना हा स्विंग लो इथे ब्रेक झाला. म्हणजे ह्या ठिकाणी जर तुम्ही ही लाल रेषा बघत असाल तर ती आपल्याला काय दाखवते, तो सिंग, स्विंग लोची लेवल दाखवते. ती लेवल आपण इथे ब्रेक केली. जनरली काय होतं, ब्रेकआउट आपण कधी झाला असं म्हणतो, तर ब्रेकआउट आपण झाला असं म्हणतो की एकदा ती लेवल ब्रेक केली. आता इथे खालच्या दिशेनं ब्रेकआउट असल्यामुळे आपण काय चेक करणार की आपल्याला एक लो तयार झाला पाहिजे. तो लो तुम्हाला इथे शेहेचाळीस हजार तीनशेच्या आसपास तयार झाला. त्यानंतर आपली अपेक्षा अशी असते की ब्रेकआउट झाल्यानंतर एक लो बनला आणि त्याच्यानंतर एक बाउन्स आला पाहिजे. कशासाठी, तर ही ब्रेकआउट लेवल टेस्ट करण्यासाठी. आणि तुम्ही आत्ता बघू शकताय की एक्झॅक्टली आपल्याला तेच होताना दिसतंय. म्हणजे इथे जेव्हा आपल्याला ही लेवल ब्रेक झाली त्यानंतर आता एक लो बनवून आपण पुन्हा वर आलोय ही लेव्हल टेस्ट करायला. आणि तुम्हाला मुद्दाम मी ही लेवल इथे एक्सटेंड करून दाखवली आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की एकही कॅन्डल ह्या लेवलच्या वर पंधरा मिनिटाची क्लोज झालेली नाही. आपल्याला आता काय होऊ शकेल, थोडासा अंदाज मिळू शकेल की सोमवारी आपल्याला मार्केटमध्ये ओपनिंग कुठे बघायला मिळतं. जर ओपनिंग वरच्या बाजूला झालं आणि वर टिकत असेल तर आपल्याला थोडा वेळ शांत राहायचं आहे. ह्याचं कारण असं आहे की आपल्याला मार्केटमध्ये एक चांगली फ्लो किंवा चाल-, चांगली मुवमेंट कधी मिळू शकते, जर समजा मार्केटमध्ये फ्लॅट ओपन झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि खालच्या दिशेनं मुवमेंट यायला लागली तर कसं होईल, ब्रेकडाऊन झालं, एक लो बनला, लेवल टेस्ट करायला आपण वर गेलो आणि पुन्हा आपल्याला ट्रेंड कंटिन्यू होतोय. असं होईल त्यावेळेला मार्केटमध्ये एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकेल. मात्र काही कारणामुळे तसं झालं नाही. ही आपली जी सेंटर लाईन आहे याच्या वर किंवा आपण ही जी रेड लाईन काढली होती ब्रेकआउट लेवलची, ह्याच्या आसपास कुठेही ओपन होऊन जर आपल्याला ह्या वरच्या भागामध्ये बँक निफ्टीची किंमत टिकताना दिसत असेल तर आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे. कारण काय होऊ शकतं, मग आपण जर वरच्या दिशेनं जात असू आणि समजा शेहेचाळीस हजार सातशे ही लेवल जर ब्रेक केली तर काय होईल, तर मग आपल्याला कदाचित असं चित्र बघायला मिळेल की एक शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते. कारण आपण इथे बघितलं की शेवटच्या तास, दीड तास, दोन तासामध्ये आपण ह्या लेवलला वर जाण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, यश आलेलं नाही. आता सोमवारी जर नव्या दमानं पुन्हा बायरनी एंट्री घेतली तर काय होऊ शकतं, इथनं ब्रेकआउट येऊ शकतो आणि तसं जर झालं तर शॉर्ट कव्हरिंगमुळे शेहेचाळीस हजार आठशे, शेहेचाळीस हजार नऊशे ते अगदी सत्तेचाळीस हजार पर्यंत आपल्याला शॉर्ट कव्हरिंगमुळे तेजी होताना बघायला मिळू शकते. मात्र इथे आपल्याला थोडंसं सावध राहायचंय. म्हणजे जर समजा इथनं वर जात असेल तर आपल्याला जर समजा व्यवस्थित दिसत असेल की इथनं आपल्याला शॉर्ट कव्हरिंग येतंय तरच खूप मोठं टार्गेट ठेवायचं आहे, अन्यथा आपल्याला जो स्टॉप लॉस आहे तो खूप टाईटली ट्रेल करायला लागणार आहे. कारण वर जात असताना आपल्याला प्रत्येक ठिकाणी काय होणार आहे, आपल्याला प्रत्येक ठिकाणी इथे रेजिस्टन्स फेस होणार आहेत. म्हणजे ही जी लेवल आहे इथपर्यंत इथपर्यंत आपल्याला ह्या प्रत्येक ठिकाणी रेजिस्टन्सेस फेस होणार आहेत. तर ते रेजिस्टन्स लक्षात घेऊनच आपल्याला हळूहळू टार्गेट वरचं ठेवावं लागेल. मात्र जर इथे कुठेतरी फ्लॅट ओपनिंग झालं आणि ही सेंटर लेवल ब्रेक झाली तर आपल्याला पहिली अलर्ट कॅन्डल किंवा पहिलं आपल्याला सिग्नल मिळू शकतो की मार्केट पुन्हा खाली जाण्याची तयारी करतंय. मात्र जोपर्यंत ही लेवल शेहेचाळीस हजार तीनशे खालच्या दिशेनं ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचंय, थोडंसं सावध राहायचंय, कारण कधीही मार्केटमध्ये काय होऊ शकतं, रिव्हर्सल येऊ शकतं. आणि असं जर झालं शेहेचाळीस हजार तीनशेची लेवल खरोखरच खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग आपला इथला जो प्राइस ॲक्शनचा पार्ट आहे तो पूर्ण होईल आणि मग हा उलटा एन पॅटर्न बनवून आपण खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते. कोणती टार्गेट येऊ शकतात, शेहेचाळीस हजार तीनशेच्या खाली शेहेचाळीस हजार दोनशे, शेहेचाळीस हजार शंभर आणि शेहेचाळीस हजार. त्यामुळे सोमवारी एक आपल्याला गोष्ट लक्षात येते की एक तर सोमवारी आपण शेहेचाळीस हजारला टच करू किंवा सत्तेचाळीस हजारला टच करू, असं आत्ता आपल्याला चित्र दिसतंय. जास्त शक्यता काय, ट्रेंड बघता ट्रेंड बघता आपल्याला साठ टक्के शक्यता अशी दिसतेय की आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेकआउट येईल, तीस टक्के शक्यता अशी आहे की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येईल आणि दहा टक्के शक्यता आहे की आपण इथल्या इथे या एरियामध्ये साईडवेजच राहू. तर ह्या पद्धतीनं आपल्याला सोमवारसाठीचं विश्लेषण करायचं आहे. हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि सोमवारी ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा आता चार्ट समजून घेऊया. त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल आणि टार्गेट लेवल अशा सर्व लेवल इथे काढलेल्या आहेत. तर तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल. आपण काय करूया, थोडासा चार्ट ऍडजस्ट करून घेऊया. आता इथे जर तुम्ही बघितलं तर काय झालंय बघा, प्रिव्हियस ट्रेंड असा आहे की एक हा हाय बनला, म्हणजे हा हाय बनल्यानंतर एक मोठं सेलिंग आलं होतं आणि त्याच्यानंतर आपण आता बाउन्स करून अगदी पन्नास टक्के लेवल क्रॉस करून आपल्याला नजरेनंच दिसतंय की अगदी सेव्हन्टी सिक्स पर्सेंट लेवल सुद्धा आपण क्रॉस केली असेल कदाचित. तुम्ही इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करू शकता. बऱ्याचशा लेवल आपण क्रॉस केल्यात. तर त्याच्यामुळे आता एक गोष्ट लक्षात ठेवा की जर समजा काही कारणामुळे या वरच्या भागामध्ये ओपनिंग आलं, त्याच्या आधी आपण काय समजून घेऊया की वरच्या भागाची लेवल कोणती आहे. तर आपण वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, ही लेवल आहे दहा हजार पाचशे अकराची. खालच्या बाजूला आपण काय केलंय, ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली दहा हजार चारशे चव्वेचाळीसची. आता या दोघांमध्ये पन्नास पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण दहा हजार चारशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास एक सेंटर लाईन सुद्धा काढली आहे.
जर समजा या सेंटर लाईनच्या वरच्या भागात ओपन झालं आणि इथून वर जात असताना दहा हजार पाचशे अकरा किंवा दहा हजार पाचशे वीस ही लेवल जर ब्रेक होत असेल, दहा हजार पाचशे वीस का म्हणतोय तर तुमच्या लक्षात येईल इथे दहा हजार पाचशे वीस ला इथे एकदा रेझिस्टन्स घेतलाय, त्यानंतर तीच लाईन आपण इथे एक्सटेंड केली तर इथे लक्षात येईल की इथे सुद्धा दहा हजार पाचशे वीस लाच आपल्याला रेझिस्टन्स घेतलाय. तीच लाईन आपण इथे एक्सटेंड केली तर आपल्याला लक्षात येईल की ब्रेकआउट आला होता मात्र फॉलोअप आलं नाही, आपल्याला इथे फॉल्स ब्रेकआउट बघायला मिळाला आणि पुन्हा सेलिंग आलं. ह्या तिन्ही ठिकाणी इथे पहिलं, इथे दुसरं आणि इथे तिसरं आपल्याला लक्षात काय येतंय, तिन्ही ठिकाणी दहा हजार पाचशे वीसच्या आसपास आल्यानंतर सेलिंग येतंय. आता आपल्याला बघायचं आहे की तीनदा तर टच झाली आहे, म्हणजे कदाचित तो रेझिस्टन्स आता काय झालेला असू शकतो, वीक झालेला असू शकतो. त्यामुळे इथून वर जर जात असेल तर मग दहा हजार पाचशे छत्तीस हे आपलं पहिलं टार्गेट असेल, दा-, दहा हजार पाचशे एकसष्ट हे दुसरं टार्गेट असेल आणि दहा हजार पाचशे शहाऐंशी हे तिसरं टार्गेट असेल. हे झालं वर ओपन होऊन वरच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल आणि दहा हजार पाचशे वीसच्या वर आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये किंमत टिकताना दिसत असेल. जर समजा इथे ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर काय होऊ शकेल, मग वरच्या बाजूला ही रेझिस्टन्स लेवल तयार होईल, खालच्या बाजूला ह्या भागात थोडासा सपोर्ट तयार होईल. त्यामुळे वर ओपन खाली यायला लागलं तर सुरुवातीला थोडंसं इथे साईडवेज होऊ शकतं आणि मग ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं आपल्याला विचार करावा लागेल. जर समजा इथे खालच्या दिशेनं आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग झालं आणि ही जी लेवल आहे खालची दहा हजार चारशे चव्वेचाळीस आणि दहा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर ह्यांच्यामध्ये जर ओपनिंग झालं आणि इथनं आपण खालच्या दिशेनं ब्रेक होत असू तर मग आपल्याला काय लक्षात येईल, किंमत जर इथनं खाली ब्रेकडाऊन झाली तर मग आपल्याला खाली जात असताना दहा हजार चारशे वीस, दहा हजार तीनशे पंच्याण्णव आणि दहा हजार तीनशे सत्तर अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्स विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय. आपल्याला निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन करायचा आहे, तर, अ, मी तुम्हाला निफ्टी फिफ्टीचा चार्ट दाखवतोय. या निफ्टी फिफ्टीच्या चार्टमध्ये तुम्हाला सर्व इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढून दाखवलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन ह्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा याचं ॲनालिसिस करू शकता. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला इथे एम पॅटर्नचा ब्रेकडाऊन मिळाला होता आणि आता आपल्याला हा लो तयार झालेला आहे आणि साधारण आपल्याला इथे बघायला गेलं तर हा हाय तयार झाला आहे. आता आपल्याला इथे चेक काय करायचं आहे की इथनं खाली येताना दिसतंय, पण पुन्हा जर इथनं वर जायला लागलं तर मग आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे, कारण वर जात असताना आपल्याला प्रत्येक ठिकाणी रेझिस्टन्स आहेत आणि तेच आपण इथे लेवलच्या दृष्टीनं दाखवलेले आहेत, बरोबर. तर हे रेझिस्टन्स आपल्याला इथे बावीस हजार शंभर, एकशे पन्नास, दोनशेच्या आसपास दिसत आहेत. खाली जर यायला लागलं आणि आता आपल्याला हा लो खरं महत्त्वाचा आहे, पण त्याच्या आधी आपल्याला इथे पण एक स्विंग लो तयार झालेला आहे, त्यामुळे खाली येत असेल तर एकवीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या खाली टिकलं तर एकवीस हजार नऊशे पंचवीस ह्या लेवलला आपल्याला कसा रिस्पेक्ट मिळतोय हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि जर ही लेवल तुटली तर एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ह्या गोष्टी आता आपल्याला प्राइस ॲक्शननुसार लक्षात आल्या असतील. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टी या इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला आता दाखवतोय. फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपण important level, centre level, target level सर्व आपण काढलेले आहेत. त्यानुसार तुम्ही इथे हा चार्ट बघू शकता आणि तुम्हाला पाहिजे असेल तर याचं स्क्रीनशॉट सुद्धा घेऊन ठेवू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुमच्या त्यासाठी आपण पुन्हा एकदा चार्टवर येतोय आणि सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम आपल्याला डेली सेट करायची आहे. झूम लेवल ॲडजस्ट करूया आणि तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेत ते मी सगळ्यात पहिल्यांदा एकत्रित करतोय आणि तुम्हाला दाखवायला सुरुवात करतोय. पहिला जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे भारती एअरटेल लिमिटेड. भारती एअरटेल लिमिटेडमध्ये आपल्याला एक तेजी झाली होती पूर्वी, त्यानंतर थोडंसं सेलिंग होत होतं. आपण ही ट्रेंड लाईन काढून दाखवलेली होती. या ब्रेकआउटला आपल्याला हे सांगितलेलं होतं की ब्रेकआउट आल्यानंतर एक चांगली मुवमेंट होऊ शकते, पण ब्रेकआउट कसा येणार त्यासाठी सुद्धा आपण एक आयडियल कंडिशन दाखवलेली होती की ब्रेकआउट येईल, एक हाय बनेल, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि पुन्हा जर वर जायला लागलं तर ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, खरंच पुन्हा एकदा आपल्याला बायचा सिग्नल मिळू शकतो. त्यानंतर हे टार्गेट आपल्याला मिळू शकतं. ते टार्गेट मिळालं, त्यानंतर पुन्हा एकदा प्रॉफिट बुकिंग आलं, ह्या लेवलचा सपोर्ट घेतला आणि आता आपण वर जात असताना साधारण बाराशे वीसच्या आसपास ही जी रेझिस्टन्स बनला होता तर तो आता ब्रेक करण्याच्या स्थितीमध्ये आपण पोहोचलेलो आहे. जर समजा ह्या स्टॉकनं बाराशे वीसचा रेझिस्टन्स ब्रेक केला आणि वर टिकत असेल तर बाराशे पन्नास पर्यंत आपल्याला हा स्टॉक वर जाताना बघायला मिळू शकतो. आणि बाराशे पन्नासची लेवल जर ब्रेक केली तर त्याच्यानंतर साधारणपणे आपल्याला लक्षात येईल की इथून वर जात असताना बाराशे ऐंशी पर्यंत जाऊ शकतो. आता हे टार्गेट कसं काय आलं तर तुम्ही इथपासून इथपर्यंतचं हे मोजू शकता, अंतर मोजू शकता आणि तेवढंच अंतर आपल्याला वर ठेवावं लागेल. त्याच्यावरनं आपल्याला बाराशे ऐंशी हे टार्गेट निघून येते. तर त्याच्यासाठी फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं इथनं वर जाणं आवश्यक आहे आणि टिकणं आवश्यक आहे. हा झाला आपला पहिला इंडेक्स, सॉरी पहिला स्टॉक ज्याचं नाव आहे भारती एअरटेल लिमिटेड. दुसरा स्टॉक आपण जो अनालिसिससाठी काढलाय सेम त्याच्यासारखंच चित्र आपल्याला दिसतंय. तर इथे सुद्धा काय झालं होतं, इथे सुद्धा आपल्याला एक तेजी झाली होती, त्यानंतर ह्या लेवलला आपल्याला रेझिस्टन्स होता, बराच वेळ तिथे आपल्याला रेझिस्टन्स फेस झाला, पुन्हा एकदा सेलिंग आलं, परत एक तेजी होऊन आपण पुन्हा आता एन शेप बनवून वर चाललोय. अशा वेळेला H D F C life ह्या, अ, शेअरमध्ये आपल्याला काय दिसतंय, एन शेप ब्रेकआउट दिसतंय. आणि ह्या एन शेप ब्रेकआउट नंतर आपल्याला टार्गेट कोणतं दिसतंय, तर सहाशे सत्तेचाळीसच्या आसपास आपल्याला टार्गेट दिसतंय. जर आपण शुक्रवारचा हाय ब्रेक करून वर टिकत असू तर येणाऱ्या काळामध्ये सहाशे सत्तेचाळीसच्या आसपास असणारं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे H D F C life insurance. हे झाले दोन स्टॉक. आता आपण तिसरा स्टॉक बघणार आहे. या स्टॉकचं नाव आहे बायोकॉन लिमिटेड. फार्मास्युटिकल कंपनी आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो की सध्या डाऊन ट्रेंड आपल्याला बघायला मिळत होता. त्यानंतर एक खरं म्हणजे चांगल्या पद्धतीनं एक, अ, तेजीची कॅन्डल किंवा ग्रीन कॅन्डल आपल्याला बघायला मिळाली. ह्याला चांगल्या पद्धतीनं का म्हटलं, कारण इथे आपल्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसला. मात्र तो पॅटर्न लगेचच फेल होताना आपल्याला दिसतोय आणि आपल्याला इथे एक इनसाइड कॅन्डल तयार झालेली आहे आणि रेड कॅन्डल तयार झाली आहे. मागचे तीन दिवस जर बघितले तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल एकाच लेवलला आपल्याला लो बनवलेला आहे. जर येणाऱ्या काळामध्ये हा लो जर ब्रेक झाला तर हा जो स्टॉक आहे हा दोनशे पन्नासच्या खाली टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये दोनशे पंचेचाळीस आणि दोनशे चाळीस अशी दोन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला, अ, येताना बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे बायोकॉन लिमिटेड. शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत. या स्टॉकचं नाव आहे अपोलो टायर्स. अपोलो टायर्समध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की आपल्याला एक मोठ्या प्रमाणावर, अ, जर आपण दृष्टिकोन ठेवला तर आपल्याला लक्षात येईल की इथपर्यंत आपल्याला एक एम पॅटर्न बनलेला दिसतोय आणि साधारणपणे या एम पॅटर्नचा जो ब्रेकडाऊन आहे ते झालं होतं. ब्रेकडाऊन झाल्यानंतर आपल्याला काय झालंय बघा, आता साधारण ह्या आसपास जर आपण लो पकडला तर ब्रेकडाऊन झालं, लेवल टेस्ट करायला वर पण गेला आणि आता पुन्हा खाली येतोय. आणि खाली येत असताना हा जो एक सपोर्ट झोन होता या ठिकाणी पूर्वी ब्रेकआउट आल्यानंतर आपल्याला खूप मोठी मुवमेंट झाली होती, तो ती लेवल सुद्धा आता मोडतोय. जर समजा चारशे सत्तरच्या खाली हा स्टॉक टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये चारशे चाळीस रुपयापर्यंत आणि अगदी चारशे छत्तीस रुपयापर्यंत खाली येऊ शकतो असं चित्र आपल्याला या स्टॉकमध्ये निर्माण झालेलं आहे. स्टॉकचं नाव आहे अपोलो टायर्स लिमिटेड. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि एखादी चांगली कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.